मुलगी झाल्याच्या आनंदात बापाने केले हेलिकॉप्टर बुक. आपल्या लाडक्या परीला घरी आणण्यासाठी ना मर्सिडीज, ना फॉर्च्युनर, ना ऑडी, बापाने बोलावलं थेट हेलिकॉप्टर. मुलीच्या स्वागतासाठी बापाने बोलावलेले हेलिकॉप्टर पाहून नातेवाईक आणि गावकरी भारावले. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात शेल पिंपळगाव येथे मुलीच्या जन्माचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले असून मुलीच्या जन्मानंतर मुलीला चक्क हेलिकॉप्टर सफारीमधून घरी आणण्यात आले. मुलगा हा वंशाचा दिवा समजला जातो, परंतु झरेकर कुटुंबियांनी मुलगी हीच आपली वंशाचा दिवा आहे असं समजून मुलीच्या जन्माचे जंगी स्वागत करत या चिमुकल्या परीला हेलिकॉप्टरमधून घरी आणले आणि अनोख्या पद्धतीने मुलीचे स्वागत करून गावातील सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. खेड तालुक्यातील शेलपिंपळगाव येथील ॲडव्होकेट विशाल झरेकर यांना कन्यारत्न झाले आणि आपल्या लेकीला घरी आणण्यासाठी त्यांनी चक्क हेलिकॉप्टरच बुक केलं. राजलक्ष्मीच्या स्वागतासाठी फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या. स्त्री जन्माच्या स्वागताचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. मुलगी जन्माला आली म्हणून विवाहितेचा सासरच्या मंडळींकडून होणारा छळ, नकोशी म्हणून केला जाणारा तिरस्कार, मुलगी नको म्हणून केल्या जाणाऱ्या गर्भलिंग निदान चाचण्या अशा अनेक घटना आपण नेहमीच पाहतो. पण सध्या मुलीच्या जन्माचे जल्लोषात स्वागत करणाऱ्या अनेक सुखद घटनाही समोर येत आहेत. ही समाजासाठी आनंदाची बाब आहे. आपला आवाजसाठी विभागीय संपादक रोहित खरगे, शेल पिंपळगाव, खेड, पुणे.